गणवेश ही कल्पना हल्ली शाळातून प्रचलित झालेली आहे. यावरून वातावरण निर्मितीला विशिष्ट पोशाखाची आवश्यकता असते हे निर्विवाद सिद्ध होते. देवकार्य म्हणजे पूजा, होम व नित्य आन्हिक आणि पितृकार्य या धार्मिक प्रसंगी अंगावर नेहमीचे कपडे असणे हे केव्हाही योग्य नाही. यामागे नुसता धार्मिक दंडक आहे असे नाही, तर वैज्ञानिक कारणेही आहेत. वास्तविक विवाहादी प्रसंगी कडक सोहळे पाळणे हा मुळीच उद्देश नसतो, कारण ज्या धार्मिक प्रसंगी पुण्याहवाचन केले जाते तेथे स्वयंपाकघरात व बाहेर कडक सोहळ्याची मुळीच अपेक्षा नसते. धार्मिक प्रसंगी म्हटल्या जाणाऱ्या मंत्रांचा जास्तीत जास्त परिणाम देह, मन आणि बुद्धी यावर व्हायचा असेल तर त्या व्यक्तीने समाजात वापरलेला कुसंस्कारांनी भरलेला पोशाख स्वच्छ असूनही वापरू नये. शिवाय इतरांपेक्षा निराळा पोशाख परिधान केल्यावर त्या व्यक्तीबरोबर इतरांनी संपर्क साधण्याची क्रिया आपोआपच मंदावल्यामुळे धार्मिक कार्यात त्याचे पूर्ण लक्ष लागण्यास मदत होते. ज्याप्रमाणे मैदानात उतरताना लंगोटी असेल तर वातावरण निर्मिती होऊन एखाद्या मल्लाला कुस्तीचे स्फुरण चढते, त्याप्रमाणे अंगावर उपरणे व सकच्छ धारण करून स्थानापन्न होताच धार्मिक संस्काराविषयी श्रद्धा व सद्बुद्धी निर्माण होते. पूर्वीच्या काळी एक म्हण प्रचलित होती की विकच्छ वस्त्र नेसून केलेल्या कर्माचे फळ राक्षस घेऊन जातात. यातील अतिशयोक्ती सोडल्यास गर्भितार्थ एवढाच की विकच्छ म्हणजे कासोट्या वाचून नेसलेल्या वस्त्रामुळे धार्मिक संस्कार नीट उमटत नाही, याचेच नाव सोहळे. हल्ली संगणक प्रयोगशाळेत किंवा शल्यकर्माच्या दालनात पादत्राणे घालून जाऊ दिले जात नाही, तेथे खऱ्या अर्थाने कडक सोहळे पाळले जाते. मग धार्मिक कर्म करताना चिनांशुक म्हणजे pitambar नेसून अंगावर उपरणे पांघरण्याची शास्त्राज्ञा असल्यास त्यास वावगे काहीच नाही. अर्थात प्रयोग आणि अनुभव हाच शेवटी वरील निष्कर्षाची काळजी पटवून शकेल. वैज्ञानिकदृष्ट्या विचार केल्यास रेशमी किंवा लोकरीचे वस्त्र अधिक लाभदायक ठरते, कारण धार्मिक कार्याच्या वेळी मंत्रोच्चारातून उठणारी स्पंदने व विद्युत लहरी शीघ्रतया अंगभर फिरण्यास घर्षण होणारे रेशमी किंवा लोकरीचे वस्त्र अधिक उपयोगी पडते. शिवाय अशी वस्त्रे स्वच्छ करण्यासही सोपी असतात. पूर्णावातेन शुध्यते म्हणजे लोकरीची धाबळी नुसती झटकली तरी स्वच्छ होते असे दिसून येते. म्हणून पूजा, जप, वाचन, संस्कार, अनुष्ठान, पुरश्चरण इत्यादी धार्मिक कार्याच्या प्रारंभी pitambar, लोकरीचे वस्त्र किंवा स्वच्छ धुतलेले सकच्छ वस्त्र नेसून अंगावर उपवस्त्र घ्यावे. धन्यवाद.